कुठं आहे? इकडे आहे का? तर नमस्कार मित्रांनो, जे आदिवासी जय शिवराय आज आम्ही कापूर येथे प्रसिद्धी खानावळ आमचे मित्र शेठचं नाव काय, बाबासाहेब खेमनर यांनी कॉल केला.
बाबासाहेब खेमनर.
तर त्यांच्या घराचं काम चालू आहे बांधण्याचं. तर प्रसिद्ध खानावळ आहे, त्यांनी कॉल केला. मारण्यासाठी खूप असं त्यांना सोपं होतं, तरी पण त्यांनी वाचवण्याचा प्रयत्न केला. त्यांचं खूप खूप अभिनंदन. तर त्याला पकडून आम्ही सुरक्षित बरणी आहे का, बरणी आहे ना बरं, सुरक्षित जंगलात सोडणार आहोत.
हो नाही बाबा. काहीतरी खाल्ले नाही ते.
तर आमचे मित्र बाबासाहेब खेमनर यांचं खूप अभिनंदन, कारण त्यांच्यामुळं खूप अशा सुंदर सापाला जीवनदान भेटलेलं आहे. आणि असे साप दिसले तर मारण्याचा प्रयत्न करू नका, कारण साप हा पर्यावरणातला अन्न साखळीतला महत्त्वाचा घटक आहे, म्हणून वाचवणे खूप महत्त्वाचे आहे. कारण ते उंदीर बिटकी पाल खातात असे साप, आणि साप हा मुद्दाम म्हणून त्रास देत नसतो. तर त्याला असा शेळण्याचा प्रयत्न केला किंवा त्याच्यावर चुकून पाय पडला तर तो चावा घेतो, आणि चुकून दंश झाला तर लवकरात लवकर हॉस्पिटलमध्ये जा. असं झाडपाला तंत्रमंत्र किंवा भगत याच्या फंद्यात पडू नका. भगत, झाडपाला हे सगळी अंधश्रद्धा आहे आणि आपल्या ग्रामीण भागात माहिती नसल्यामुळे जास्त लोक भक्तावर किंवा मंत्रतंत्रावर जास्त भरोसा ठेवतात आणि रुग्णाला जास्त होतं. तर हे न करता सर्वांनी काळजी घ्या आणि लवकरात लवकर हॉस्पिटलमध्ये जा. आता सध्या दिवाळीचं सीजन चालू आहे, घरात सामान आवरावरीचं माणसाची गडबड असते, तर हात घालताना काळजीपूर्वक लक्ष द्या, कारण ते साप बसलेले असतात आणि आपला हात गेला की ते उंदीर म्हणून पकडतात. तर असं न करता पहिल्यांदा लक्ष द्यानंतरच हात घाला. रात्रीचं बाहेर निघताना बूट पायात ठेवा, हातात बॅटरी राहू द्या. तर आमचे मित्र बाबासाहेब अं, खेमनर यांचं खूप अभिनंदन.
गेले गेले.
त्यांच्यामुळं खूप अशा अं, मोठ्या सापांना जीवनदान भेटलेलं आहे. तुम्ही पण वन्यजीव वाचवा, निसर्ग वाचवा, झाडे लावा, झाडे जगवा. कारण झा एक झाड हे खूप मा खूप अशा माणसांचं अ, क- एक महत्वाचं आहे.
काय जा तुम्ही दोघं जा, जा, काय काम नाही तुमचं.
कारण सापांमुळं अ, झाडांमुळं आपल्याला ऑक्सिजन भेटतो आणि आपण जगतो. तर त्याला पॅक करत आहोत.
काल बी असंच होत अहो, इथंच इथंच निघलं काल पण असंच एवढंच.
कुठं हा. मारलं का ते?
नाही, ते दुसरं कोणीतरी आणलं होतं पकडायला,
या इथेच होता पत्रे खाली.
सागर आलता.
सागर बाबा ते
त्यांनी पकडलं, मग असंच होत.
तरी तिथं असं फिरून पहा बरं, एखादा असलं तर अजून.
हा, काल तिथूनच पत्र्याच्या आडच होत. का हो याला विष असत?
<laughs> ते लाज ते वाटतं.